किणीयल्लादेवी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. उदगीर तालुक्यातील मौजे किणीयल्लादेवी येथे शुक्रवारी सायंकाळी शालेय विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी शाळेच्या वतीने वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय श्री संतोष बिरादार यांच्या हस्ते करण्यात आले. तर स्नेहसंमेलन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय शफी शेख, गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती उदगीर हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय भीमराव गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक वाढवणा, माननीय नितीनजी लोहकरे, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती उदगीर, माननीय अशोकराव खेळगे, केंद्र प्रमुख वाढवणा, ज्ञानोबा कीर्तिकर, उपसरपंच किणी यल्लादेवी, माननीय जीवनराव बिरादार, बालाजी बिरादार, तंटामुक्ती अध्यक्ष, ज्ञानेश्वर नारागुडे, पोलीस पाटील, संतोष जाधव, शालेय समिती अध्यक्ष आदी उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान उपस्थित प्रमुख यांचा सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, शालेय समितीचे अध्यक्ष व सदस्य यांनी मोठे परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.